वेळ वेळ कमी आहे जास्त बोलणार नाही आज या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा ज्याने अडीच वर्षात इतिहास बदलून टाकला मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्षात प्रत्येकाच्या घरात जाता येतं हे ज्या नेतृत्वानं दाखवलं ते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तुमचे माझे सर्वांचे लाडके नेते आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब ज्याने महाराष्ट्र राज्य निर्माण झाल्यापासून सर्वाधिक उद्योग खात्याच्या क्रांतिकारी असा इतिहास घडवून परदेशातून निधी आणला आणि उद्योग उभा करण्याचं आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी क्रांतिकारी काम केलं ते आदरणीय उदयजी सामंत साहेब माझे ज्येष्ठ सहकारी मार्गदर्शक आणि माझे भाऊ आदरणीय शंभूराजे देसाई व्यासपीठ मान्यवर आणि हे मैदान ज्या पैलवानानं भरवलंय तो डबल केसरी माझा लहान भाऊ चांद्र आर दादा पाटील आणि हे मैदान साहेब मी जास्त बोलत नाही तुम्ही सगळं डोळ्यानं बघितलेलं आहे मी एवढं सांगतो हिंदके श्री मारुती मानेंच्या बरोबर मी दिल्लीला गेलो होतो आणि त्यावेळी मुख्यमंत्री शिवाजीराव पाटील निलेश केकर होते राजीवजी गांधींना भेटल्यानंतर राजीव गांधींनी साहेब एकच वाक्य राजीव गांधींनी एकच वाक्य घेतलं आणि निलेंकरांना सांगितलं शिवाजी निलेकर साहेब हे पैलवान पार्लमेंट मे चाहिए आणि हिंद केसरी माने खासदार झाले आज मी या तमाम माझ्या मानखोऱ्यातल्या दुष्काळी भागाच्या जनतेच्या वतीनं तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करतो ज्या उद्धव ठाकरे या संजय भाबड्या चंद्रहार दादाला फसवलंय चंद्रहार दादाचा विश्वास घात केला त्यांनी उभा केलं चंद्रहार दादाला आणि निवडून आणलं विशाल पाटलाला ही गद्दारी करणारी माणसं आहे ती साहेब ह्याचा बदला आता तुम्हीच घ्या आणि दादाला राज्यसभेवर दिल्लीला वाजत गाजत इमानाने घेऊन जाऊया आणि तमाम या तरुणांची इच्छा पूर्ण करूया मी जास्त बोलत नाही जसा आज आलाय तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे जेता शिंदे साहेबांचा फोटो आणि जिथं धनुष्यमान माझ्या रक्ताची शपथ आहे तिथं मत द्यायचं तुम्ही दुसरीकडे मत टाकायचं नाही डायलॉग म्हणतो हॅलो हॅलो रफेश बाय कुठं आहे तुम्ही का नाही ते कुठं गेलाय काय गेलाय सांगितलं नाही रिकुताय रडायला लागली माणसं काळजी करायला लागली आम्ही सध्या गुवाहाटीत आहे <प्राण> <प्राण> काय झाडे काय ढोंगार काय हटे समजा काय ओके शिंदे साहेबांच महाराष्ट्राचं नेतृत्व एकदम ओके जय हिंद जय महाराज <प्राण> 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 धन्यवाद यानंतर आपल्या सर्वांशी बोलण्यासाठी येत आहेत कुछ देर की खामोशी